अक्षवे न्यूज नेटवर्क अचूक वेळ अचूक बातमी अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकल मराठा समाज मोहोळ तालुका व सोलापूर जिल्ह्यातील अनेक मराठा बांधव आज या ठिकाणी उपस्थित आहेत दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भाजपच्या प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य श्री शंकर वाघमारे यांनी मराठा समाजानं आंदोलनातनं तमाशा मांडला अशा प्रकारचं निषेधार्य बेताल सामाजिक शांतता बिघडवणार आणि समाजाच्या भावना दुखावणार वक्तव्य त्या ठिकाणी केलंय त्यांनी आदर्श आचार संहितेचा भंग केलाय आणि त्याच वेळी त्यांनी सामाजिक तेढ निर्माण करणार जातीय तेढ निर्माण करणार सामाजिक असंतोष निर्माण करणारं वक्तव्य केलंय आणि हे वक्तव्य करत असताना सोलापूर लोकसभा क्षेत्राचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार राम सतपुते हे त्या स्टेजवर होते त्यांनी अद्याप त्या वक्तव्याचा निषेध केलेला नाही भाजपच्या कोणत्याही पदाधिकाऱ्यानं मोहोळ तालुक्यापासून राज्यापर्यंतच्या कोणत्याही पदाधिकाऱ्यानं मराठा समाजानं आंदोलनातनं तमाशा केला त्या वक्तव्याचा निषेध केलेला नाही त्यामुळे समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी या श्री शंकर वाघमारे यांच्यावर गुन्हा दाखल करा आणि आदर्श आचारसंहिता बंद केली म्हणून कारवाई करा अशा दोन स्वतंत्र मागण्यांचं निवेदन आमच्या या सकल मराठा समाज मोहोळ तालुक्यानं दिलेलं होतं परंतु आज अठरा एप्रिल म्हणजे नऊ दिवस उलटून गेलेत परंतु प्रशासनानं दबावाखाली किंवा स्वतः पक्षपातीपणा करत कोणतीही कारवाई आजपर्यंत केलेली नाही या उलट श्री राम सतपुते यांनी वडवळच्या एकाही मराठा आंदोलकाच्या विरुद्ध माझी तक्रार नाही मी त्या मराठा समाजाच्या युवकांच्या सोबत आहे असं वक्तव्य केलेलं असतानाही पोलीस प्रशासनानं रिपोर्ट देऊन मधील सात मराठा आंदोलकांच्या चॅप्टर केसेसची सुनावणी करण्याच्या संदर्भात प्रस्ताव ठेवला आणि तो प्रस्ताव आता मान्य तहसीलदार मोहोळ यांच्याकडे प्रलंबित आहे म्हणजे एकीकडे आठ तारखेला ही घटना घडल्यानंतर नऊ तारखेला सकल मराठा समाज निवेदन देऊन कारवाईची मागणी करतो त्याच्यावर अठरा तारखेपर्यंत नऊ दिवस कोणतीही कारवाई होत नाही परंतु स्वतः ज्यांच्या बाबतीत हे कथित घटना घडली म्हणतात पोलीस प्रशासन ते स्वतः म्हणत असताना की माझी तक्रार नाही त्या ठिकाणी मात्र वेगवान घडामोडी करून त्या मराठा आंदोलकांवर चॅप्टर केसेसच्या सुनावणी सुरू करण्यासंदर्भात प्रस्ताव ठेवतात ही बाब अतिशय पक्षपातीपणाची आहे आम्ही आज दिनांक अठरा एप्रिल रोजी मागच्या दोन ते अडीच तासापासून माननीय पोलीस निरीक्षक श्री सुरेश कुमार राऊत साहेब यांच्यासमोर मागच्या अडीच तासापासून बसलोय परंतु त्यांनी आज सुद्धा आमच्या या मराठा समाजाचा अपमान करणाऱ्या जातीय तेढ आणि सामाजिक सालोखा बिघडवणाऱ्या आणि सामाजिक असंतोष निर्माण करणाऱ्या भाजपच्या प्रदेश कार्यकारिणी सदस्य शंकर वाघमारे यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ गुन्हा दाखल केलेला नाही आणि कोणतीही कारवाई केलेली नाही त्यामुळे आम्ही दबावाखाली काम करणाऱ्या पोलीस प्रशासनाला इतना पुढं त्यांची तक्रार वरिष्ठांकडे करणार आहोत आणि जे त्या ठिकाणी केंद्रीय निवडणूक आयोगाचे निरीक्षक आले त्या निरीक्षकांकडे पक्षपातीपणे प्रशासन काम करते म्हणून तक्रार करणार आहोत आणि भारतीय जनता पार्टीच्या दबावाखाली भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य श्री शंकर वाघमारे यांच्यावर गुन्हा दाखल होऊ नये म्हणून दबाव आणणाऱ्या भाजपच्या ज्यांनी ज्यांनी दबाव आणलाय त्या प्रत्येक भाजप पदाधिकाऱ्याचा आम्ही निषेध करतो मराठा समाज योग्य योग्य वेळी या संदर्भामध्ये समाजाच्या वतीनं तुम्हाला उत्तम लक्षवेध न्यूज चॅनल आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा